हॉटेललाही मागे सारेल. नक्की तुम्ही ही रेसिपी करून पहा. अहो, तुमचा विश्वास बसणार नाही की तुम्ही घरी एवढं छान चिकन आणि सोबत नान केलेले आहेत. पाहुण्यांसाठी तर उत्तम रेसिपी आहे, त्यामुळे न चुकता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात स्किप वगैरे करू नका, म्हणजे व्यवस्थित रेसिपी लक्षात येईल. अगदी हॉटेलच्या भाजीपेक्षाही कितीतरी पटीने चांगली आणि खूप अशी टेस्टी रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर चला, जास्त वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीकडे वळूया. तर पहा, या रेसिपीसाठी आपल्याला सगळ्यात आधी इथे मैदा लागणार आहे. आता यामध्ये ना मी फक्त थोडीशी साखर घातलेली आहे, अगदी अर्ध्या चमच्यालाही कमी इतपत साखर घातलेली आहे. आणि त्यानंतरनं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सोबतच मस्त असं घरचं दही घालायचं आहे. आता जर थंडीमध्ये तुम्हाला दही लावता येत नसेल तर आपल्या चॅनलवरती मी आधी व्हिडिओ अपलोड केलेला आहे बऱ्याच आधी. बघू, जर मला लिंक भेटली ना तर नक्की मी देण्याचा प्रयत्न करेल. तर बघा, इथे मी एक मोठा चमचाभर दही यामध्ये घातलं आणि त्यानंतरनं छान असं हे पीठ हाताने असं मळून घेते. आपल्याला छान ना हे पीठ खूप छान असं मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीचं पीठ मळतो ना त्यापेक्षाही जास्त वेळ लागला तरी चालेल. हे पीठ जेवढं तुम्ही सॉफ्ट आणि छान मळाल ना तितकेच तुमचे नान अप्रतिम होतील. तर पहा, आता इथे मी अगदी थोडं थोडं करून पाणी घालणार आहे आणि पुन्हा हे छान असं एकजीव मळून घेणार आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला यामध्ये ना खूप जास्त प्रमाणात पाणी घालायचं नाही आहे आणि जर तुम्हाला दही वापरायचं नसेल ना तर तुम्ही ताकाचा वापर करूनसुद्धा हे पीठ मळून घेऊ शकता. तर इथे मला अगदी थोडंसं हे घट्टसर वाटलं, त्यामुळे मी पुन्हा यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे आणि एकदा छान असं याला मळून घेते. पहा, अशा पद्धतीने आपण मैदा घेतलेला आहे. हा मैदा तुम्हाला किती क्वांटिटीत लागतोय ना त्यानुसार घ्यायचा आहे आणि याची तुम्हाला अशा पद्धतीने छान असा गोळा बनवून तयार करायचा आहे. आता पहा, मी यावरती ना थोडंसं कोरडं पीठ भुरभुरले, म्हणजे ह्याचा एकसारखा असा आपल्याला गोळा तयार करता येईल. हा मैदा आहे ना आपल्याला कमीत कमी 1 तास तरी भिजत ठेवायचा आहे. जर तुम्ही 1 तास हा मैदा भिजत ठेवला ना तर खात्रीने सांगते तो कितीतरी पटीने असा फुलला जातो. तर पहा, वरतून मी थोडंसं तेल लावून घेते. जर तुम्हाला 1 तास हा मैदा असा भिजत ठेवायला शक्य नसेल ना तर तुम्ही अर्धा तास ठेवा, 20 मिनटं ठेवा, जितका वेळ शक्य आहे तितका वेळ ठेवा. पण जर तुम्ही थोडा जास्त वेळ ठेवलात ना तर हे पीठ छान असं फुलून येतं. पहा, आपण जी साखर घातली आहे ना त्यामुळे हे पीठ फुलायला मदत होते आणि चवीलासुद्धा हे नान छान होतात. आता आपल्याला भाजीसाठी लागणारा सिक्रेट मसाला तयार करूया. इथे पहा, चिकन टिक्का मसाला घेतलेला आहे मी, सुहानाचा चिकन टिक्का मिक्स मसाला घेतला आहे 2 चमचे. त्यानंतरनं धना पावडर घ्यायची, तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घ्यायचं, म्हणजे तिखट तुम्हाला कितपत आवडतं त्यानुसार. आणि त्यानंतरनं बेडगी मिरची पावडर घ्यायची, ज्यामुळे आपल्या भाजीला रंग खूप छान येणार आहे. आता अगदी थोडीशी हळद घालून घेतलेली आहे मी आणि त्यानंतरनं मटण मसाला घालायचा आहे इथे आपल्याला अर्धा चमचा.
मसाले फार काही लागणार नाही आहेत, पण हे काही जे मी मसाले घातलेत ना ते आवर्जून घाला, ज्यामुळे तुमची भाजी हॉटेलसारखी होणार आहे. अद्रक लसणाची पेस्ट घातलेली आहे मी इथे 1-1.5 चमचा आणि चवीनुसार मीठ घालायचे. आता हा मसाला आहे ना आपल्याला दह्यामध्ये तयार करायचा आहे. तर पहा इथे मी 1-1.5 चमचा भरून असा मोठा दही घेणार आहे. तुम्हाला हा मसाला जर दह्यामध्ये तयार करायचा नसेल तर तुम्ही असाच हा मसाला मिक्स करून घेतलात ना तरी चालेल, पण मी म्हणेल असा दह्यामध्ये तयार करा. पहा खूप छान चव येते भाजीला. तर इथे आपल्याला फोडणीमध्ये सुद्धा नंतर काही मसाले ॲड करायचे आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर पहा आता हे मसाले मी छान असे दह्यामध्ये कोट करून घेते आहे. सुहानाचा जो चिकन टिक्का मिक्स मसाला येतो ना, मी त्याची ॲडव्हर्टाईज नाही करत आहे, पण खरंच मसाला खूप छान आहे, ज्यामुळे भाजी आहे ना हॉटेलसारखी होते. आता आपण इथे चिकन घेतलेले आहे अर्धा किलो. चिकन छान स्वच्छ आधी धुवून घेतलेले आहे. आता चिकन धुताना वगैरे दाखवत नाही आहे, नाहीतर मग व्हिडिओ खूपच मोठा होऊन जाईल. तर इथे चिकन आपल्याला आधी छान स्वच्छ करून घ्यायचे आणि त्यानंतर ना आपण जो हा मसाला तयार केलेला आहे ना तो मसाला या चिकनला सगळीकडे छान असा कोट करून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे ना मसाला आतपर्यंत मुरला जातो आणि मग ही जी भाजी आहे ती खायला जास्त छान लागते. आता तुम्हाला जर संध्याकाळसाठी करायचं असेल ना, संध्याकाळच्या जेवणामध्ये, तर तुम्ही एक 4-5च्या दरम्यानसुद्धा हा मसाला असा लावून ठेवला, एक तासभर असा छान मुरून दिला ना, तर मग खरं सांगते भाजी खूप कमाल होते. ज्यावेळेस आपण हे पीठ मळतोय ना त्याच वेळेस तुम्ही मसाला लावून घ्या आणि मग साईडला ठेवून द्या आणि मग बाकीची तयारी करायला घ्या, तोपर्यंत नक्कीच हा मसालासुद्धा छान मुरला जाईल. तर पहा इथे मी 2 असे टोमॅटो घेतलेले आहेत, मीडियम साईजचे 2 टोमॅटो घेतलेत आणि 2 कांदे घेतलेले आहेत. तर आता सगळ्यात आधी आपण कांद्याची साल काढून घेऊया आणि कांदा चिरून घेऊया. आता आपण ही जराशी सुकी लथपीत टाईप भाजी करतोय, तर त्यासाठी कांदा कसा चिरायचा ते काळजीपूर्वक पहा. इथे मी कांद्याचं वरचं कवच काढून घेते. जर कांद्याला काजळी वगैरे असेल ना तर प्लीज कांदा धुवून घेत जा, कारण मी स्वतः ऐकले भरपूर ठिकाणी की त्याला जी काजळी असते ती आपल्या आरोग्यासाठी चांगली नसते. आता त्याचं मेन रिझन मलासुद्धा माहीत नाही आहे, पण चांगली नसते तर मग शक्यतो कांदा धुवून घ्यायचा. पहा अशा पद्धतीने मी कांदा चिरून घेते. आपल्याला हा कांदा आहे ना वाटणासाठी वापरायचा आहे, त्यामुळे मी हा कांदा अशा पद्धतीने चिरून घेतला. दोन्ही कांदे मी चिरून घेतलेले आहेत. आता आपण टोमॅटोसुद्धा चिरून घेऊया. पहा अगदी या पद्धतीने टोमॅटोच्या हवं तर मधल्या बिया काढून टाका, कारण आपण यामध्ये दह्याचासुद्धा वापर केला आहे आणि मग बियांमुळे ना आपली जी भाजी आहे ती आंबट होऊ शकते. तर पहा मी इथे ह्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि टोमॅटोच्या बियासुद्धा आहे ना आपल्या आरोग्यासाठी चांगल्या नसतात, त्यामुळे शक्यतो टोमॅटोच्या बिया काढून टाकायच्या.
तर इथे मी अशा पद्धतीने हा टोमॅटोसुद्धा आता चिरून घेते. शक्यतो आहे ना टोमॅटो थोडे लाल बघून घ्या, म्हणजे मग भाजीला रंग अजून छान येतो. जर तुम्हाला लाल टोमॅटो मिळाले नाही माझ्यासारखेच तर तुम्ही या पद्धतीचे टोमॅटो वापरलेत तरीसुद्धा चालणार आहे. आता व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल ना तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करत जा, कारण तुमचं एक एक लाईक ना आम्हाला खूप असं मोटिवेशन देतं. त्यामुळे प्लीज नक्की एक लाईक करा आणि ही रेसिपी केल्यानंतर ना मला कमेंट करून सांगा की तुम्ही ही रेसिपी केली आणि तुम्हाला आवडली की नाही. बरं, इथे पहा मी पूर्ण 2 टोमॅटो नाही वापरले, 1.5 टोमॅटोचा वापर केला आहे, कारण आपण यामध्ये दह्याचासुद्धा वापर केला आहे ना, म्हणून मी इथे टोमॅटो थोडासा कमी केलेला आहे. आता एका कढईमध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि आता या तेलावरती आपल्याला कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर पहा कांदा इथे हलकासा ट्रान्सपरंट व्हायला लागलेला आहे. अशा पद्धतीने आपण मध्ये मध्ये सतत हलवत हा कांदा भाजून घेऊया आणि त्यानंतर ना अशा पद्धतीने प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे गॅसची फ्लेम मीडियम आहे, मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे सर्व साहित्य भाजून घ्यायचे आहेत. तर पहा कांदा भाजून झाला की यामध्ये लगेचच टोमॅटो भाजायचा. आता तुम्ही म्हणाल चिकनची भाजी तर एवढी छान चमचमीत दिसत होती, तरीही कांदा एवढा कमी का भाजलाय? तर हॉटेलमध्ये शक्यतो खूप जास्त डार्क रंगावरती कांदा भाजत नाहीत आणि कांद्याचा जो क्रीमी फ्लेवर असतो ना त्यामुळे तो भाजीमध्ये उतरला जातो, म्हणून कांदा आपल्याला थोडा हलक्या रंगावरच भाजून घ्यायचा आहे, खूप असा डार्क करायचा नाही आहे. तर पहा इथे आपला कांदा भाजून तयार आहे. कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडासा पुदिना घेतला आहे आणि टोमॅटोसुद्धा मी हलका हलकाच भाजून घेतला आहे. जसं आपण पनीरच्या भाजीसाठी कांदा आणि टोमॅटो हलका भाजून घेतो ना, अगदी त्या पद्धतीने. आता हे सर्व एकत्रित करून मी इथे ह्याचं वाटण तयार करून घेतलेले आहे. पाहू शकता तुम्ही, पाण्याचा कमीत कमी वापर करून आपल्याला हे वाटण तयार करायचे. आता त्यानंतरनं सेम त्याच कढईमध्ये ना मी पुन्हा तेल घालून घेणार आहे. आता आपल्याला यामध्ये भाजी शिजायला टाकायची आहे. तर पहा इथे शक्यतो जाड बुडाची कढई घ्यायची, म्हणजे जी कढई जाड असेल ती घ्या किंवा पातेलं घ्या, कारण आपल्याला चिकन डायरेक्ट यामध्ये शिजवायचे. आता यामध्ये मी 2-3 तमालपत्र घातलेली आहेत. त्यानंतरनं 2-3 लवंग घालायचे आणि एक अशी वेलची घालायची आणि सोबतच दालचिनी घालून घ्यायची. खडे मसाले जे तुमच्याकडे अवेलेबल असतील ना ते तुम्ही घालू शकता, पण खूप जास्त खडे मसाले घालू नका, नाहीतर मग भाजी झणका मारेल. तर पहा इथे मी आता हे वाटण घालून घेते आणि वाटण आपल्याला तेलावरती छान असं परतवून घ्यायचं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, आपण यामध्ये लाल तिखट मी सुरुवातीलाच बघा कमी वापरलेलं आहे. जर तुम्ही खडे मसाले घालणार असाल ना तर शक्यतो तिखटाचं प्रमाण कमी ठेवा, कारण खड्या मसाल्यांमुळे नक्कीच भाजी थोडीशी तिखट होते. तर पहा इथे आपल्याला हे वाटण छान असं परतवून छान असं भाजून घ्यायचे, कारण आपण कांदा आणि टोमॅटो कच्चाच वापरलेला आहे. इथे मी बराच वेळ असं हे वाटण आता परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर ना आता आपल्याला यामध्ये बेडगी मिरची पावडर घालायची आहे, ज्यामुळे आपल्या भाजीला रंग छान येईल. तर इथे अशा पद्धतीने मी बेडगी मिरची पावडर घालून घेतली आणि छान तेल सुटेपर्यंत परत आपल्याला हे वाटण असं परतत राहायचे. वाटण कमीत कमी 3-4 मिनटं तरी परतवून घ्या.
कारण आपण कांदा कच्चा वापरलेला आहे आणि वाटण असं छान परतलं गेलं ना की मग भाजी खायला छान लागते. तर पहा, इथे जवळपास 3-4 मिनटं आपण हे वाटण छान असं परतून घेतलं आहे. वाटणाचा रंगसुद्धा बदललेला आहे. तर आता आपण यामध्ये पुढच्या काही गोष्टी ॲड करूया. इथे मला वाटण ना थोडंसं असं कोरडं वाटतंय, त्यामुळे मी अगदी 1-2 चमचे पाणी घातले आणि पुन्हा एकदा हे सर्व एकजीव करून घेते. मीडियम फ्लेमवरती मी हे वाटण आता परततीये, म्हणजे मग वाटणाला लवकर अशी तरी सुटते आणि मग भाजी मस्त होते. पहा, वाटण जास्तीत जास्त वेळ परतलं की भाजी कमाल होणार आहे. आता आपण यामध्ये जे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन होतं ना ते घालून घेऊया. तर पहा, इथे मी हे संपूर्ण चिकन घालून घेतलं. यामध्ये दहीसुद्धा आहे, त्यामुळे याला व्यवस्थित असं पाणी सुटेल. तर आता आपण हे सर्व वाटणासोबत छान असं एकजीव करून घेऊया. तर पहा, या पद्धतीने आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आता कढईवरती झाकण ठेवायचे आणि कढईवर जे झाकण ठेवले ना आपण त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचे. आपल्याला भाजीमध्ये डायरेक्ट पाणी घालायचं नाही आहे, कढईवर पाणी ठेवायचं असं गरम होण्यासाठी, मग आपोआपच खाली आपल्या भाजीलासुद्धा पाणी सुटलं जातं. तर पहा, इथे मी पुन्हा आता ही भाजी छान अशी मिक्स करून घेते. आपण जो चिकन टिक्का मसाला वापरला आहे ना त्यामुळे खरंच अख्ख्या घरभर याचा सुगंध दरवळतो आणि अगदी हॉटेलसारखी ही भाजी तयार होते. तर पहा, इथे मी आता थोडंसं हे असं हलवून घेते, म्हणजे चिकन व्यवस्थित शिजलं जाईल. थोडे खालचे पीस वर केले ना असे की मग सगळीकडनं चिकन व्यवस्थित असं शिजलं जातं. आता एकदा भाजी हलवून घेतली की पुन्हा एकदा झाकण ठेवायचं. चिकन शिजायला फारसा वेळ लागत नाही, खरं तर 15 ते 20 मिनिटांमध्ये चिकन आरामात शिजलं जातं. आता आपली भाजी होती तोपर्यंत चला आपण नान तयार करून घेऊया. तर इथे बघा, पीठ छान असं फुललं गेलेलं आहे. तुम्ही जर बघत असाल तर बघा, मस्त असं पीठ फुललं आहे आणि आपला असा छान असा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. छान मऊसूद असं पीठ मळलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता आहे ना काय करायचं, पोळपटावरती कोरड्या पिठामध्ये ह्या पिठाचा गोळा असा डीप करून घ्यायचा आणि त्यानंतर ना हे आपल्याला अशा पद्धतीने लाटून घ्यायचे. तर पहा, तुम्हाला हवं तर तुम्ही गोल नानसुद्धा लाटू शकता, पण थोडासा हॉटेलचा फील यावा यासाठी मी अशा पद्धतीने हा नान लाटून घेते. अगदी हॉटेलमध्ये असतो ना त्या पद्धतीने. आता नान घरच्या घरी भाजायचे कसे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि खरं सांगते, अशा पद्धतीने नान जर तुम्ही केलात ना तर लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. तर बघा, इथे मी एकसारखा असा हा नान लाटून घेते, म्हणजे कुठे जाड कुठे पातळ असा ठेवायचा नाही आहे आणि चपातीसारखा हा नान पातळ करायचा नाही आहे, नाहीतर मग चावायला खरंच खूप जड जाईल. तर इथे मी थोडासा जाडसर, जरा भाकरीपेक्षाही थोडासा जाडसर असा हा नान लाटून घेते. तर बघा, आपला नान इथे जवळपास लाटून तयार झालेला आहे आणि असा जाडसर मी इथे नान लाटून घेतलेला आहे. तुम्ही जेवढा वेळा हा नान उचलाल ना तेवढ्या वेळा तो परत असा आकुंचन पावतो, कारण हा मैदा आहे. आता वरतून मी थोडीशी अशी डेकोरेशनसाठी कोथिंबीर लावलेली आहे, ज्यामुळे आपला नान दिसायला छान दिसेल.
आता कोथिंबीर सेट होण्यासाठी एकदा फक्त आपण त्यावरती लाटणं असं फिरवून घेऊया. आणि पहा आता नान पलटी करायचं आहे आपल्याला आणि याच्या मागच्या साईडला अशा पद्धतीने आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. साधंच पाणी आहे आपलं, पाण्यामध्ये काहीही घालायचं वगैरे नाही आहे, फक्त असं पाणी जे साधं पाणी आहे ना ते लावून घ्यायचं. आणि इथे माझ्याकडे आता हा जुना तवा आहे, ज्याला आहे ना बऱ्याचदा डोसेसुद्धा चिटकून बसतात, त्यामुळे नान निघणार नाही याची गॅरंटी आहे. आता इथे आपल्याला आहे ना ज्याला हँडल असेल ना तो तवा घ्यायचा आहे. त्यावरती मी हा नान अशा पद्धतीने टाकून घेतला आणि मीडियम फ्लेमवरती एक 3-1 मिनटं होऊन दिला. त्यानंतरनं बघा गॅस मोठा करायचा आहे आणि पॅन असा उलटा करून आपल्याला हा नान व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. याला छान डाग पडेपर्यंत मी एका साईडनी भाजून घेतला. त्यानंतरनं असा चिमट्यात धरून याला आता साईडला करूया. जर तुम्हाला वाटत असेल कुठे नान भाजायचा राहिला आहे आणि जर समजा त्या पॅनमधनं नान खाली पडलाच ना तर चिमट्याने पकडूनसुद्धा तुम्ही हा नान भाजून घेऊ शकता. जर तुमच्याकडे असा हँडलवाला तवा नसेल ना तर एक साईड फक्त पॅनमध्ये भाजून घ्या आणि दुसरी साईड अशी चिमट्याने वगैरे भाजून घ्या. त्याला मी वरतून बटर लावले, तुम्ही बटरऐवजी तूपसुद्धा लावू शकता. तर पहा भाजीला मस्त अशी तरी आलेली आहे आणि अप्रतिम अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी हॉटेललाही मागे सारेल अशी ही चिकनची भाजी आपली तयार झालेली आहे. इथे चिकन शिजले का चेक करूया. पहा मस्त असं चिकन शिजलेलं आहे. फार वेळ लागत नाही चिकन शिजायला, एक 20 मिनिटात आरामात चिकन शिजतं. आणि आपण जेव्हा चिकन शिजायला ठेवतो ना तेव्हा लगेचच मग नानसुद्धा करायला घ्यायचे, म्हणजे मग पटापट दोन्ही गोष्टी होतात. तर पहा वरतून मी अगदी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे परत. आणि त्यानंतरनं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कसुरी मेथी. हॉटेलमध्ये शक्यतो कसुरी मेथी घालतात ना, त्यामुळे त्या भाजीला एक वेगळी अशी चव येते. तर पहा इथे मी कसुरी मेथी घातल्यानंतरनं हे सर्व छान असं एकजीव करून घेते. आपली ही भाजी तयार झालेली आहे आणि नानसुद्धा तयार आहेत. तुम्हाला माझी आजची ही चिकनची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. आणि त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ करून पाहणार की नाही मला ते सुद्धा कळवत जा. अजूनही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल ना तर प्लीज लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. बरं चला, माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.